हा लढा खऱ्या अर्थाने दडपशाही करून निवडणूक घेणाऱ्या सत्ताधारी शासनाच्या विरोधातला आहे. एकची नावं पाच मध्ये गेलेत. एक प्रभाग तर असा आहे आमचा तेरा नंबरचा, जिथं कोठी वगैरे माळीवाडा परिसर आहे तो, त्याच्यात तर आपली जी सीना नदी आहे, शिल्पा गार्डनच्या पुढे सीना नदी लागते, तर नदी ओलांडून सतरा नंबर प्रभागाचे मत इकडे आलेले. शेकडो नावं अशी आहेत की त्या मत शेकडो मतदारांची एका पत्त्यावर नाव आहे. तेराशे पन्नास नावं फक्त, चोवीस हजार मतदार दुबार नाव म्हणजे तेराशे पन्नास नावं फक्त हे वगळण्यात आले. वाकडे तिकडे म्हणजे समोर जिथं आठ फुटाची गल्ली आहे, ही समोरासमोर घर आहे, तिथून यादी भाग पण तुटलाय आणि प्रभागाची पण तोडफोड झाली. आपल्या महानगरपालिकेची इथले मतदार आपल्या बाजूने राहतील. विधानसभेमध्ये जो निकाल लागला त्याच्यामधून निश्चित प्रकारे आपल्यासाठी हे कसं उपयोगी असेल, आपले जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील, हे एका प्रकारचं सत्ताधाऱ्यांकडून प्रशासनावर दडपण टाकून हे केलं जातं.
मतदार यादीतील महाभोंगळ, चार हजार तीनशे एकोणऐंशी दुबार नोंदी, चुकीची नावे, छायाचित्रे, प्रशासनावर अभिषेक कळमकर यांचा गंभीर आरोप. कळमकर यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहिल्यानगर आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रारूप मतदार यादीतील गंभीर अनियमितता उघडकीस आल्याने संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चुकीची नावे, वेगवेगळी छायाचित्रे, एकाच पतीच्या नावावर तीन महिलांची नोंद, तसेच तब्बल चार हजार तीनशे एकोणऐंशी दुबार व संशयास्पद नोंदी आढळल्याने प्रशासनाच्या कामकाजावर नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत आहे. या सर्व त्रुटींची सविस्तर यादी सामाजिक कार्यकर्ते अभिषेक कळमकर यांनी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्तांकडे अधिकृतपणे सादर केली असून त्यांनी तात्काळ छाननी करून अचूक आणि स्वच्छ मतदार यादी प्रसिद्ध करण्याची मागणी केली आहे.
महानगरपालिकेची इथले मतदार आपल्या बाजूने राहतील. विधानसभेमध्ये जो निकाल लागला त्याच्यामधून निश्चित प्रकारे आपल्यासाठी हे कसं उपयोगी असेल, आपले जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील, हे एका प्रकारचं सत्ताधाऱ्यांकडून प्रशासनावर दडपण टाकून हे केलं जातं. घर क्रमांक एक असल्यानं जवळजवळ आमच्या अंदाजे अशी सव्वा तीन हजार नावं आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यावरती आहे. तर नाव आहे शिंदे शांता. निश्चित प्रकारे आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रात राहतो. हे नाव जर ऐकलं तर कुणी म्हणल की महिला मतदार आहे, परंतु तिचं लिंग पुरुष हे दिसतं. तिचं लगभग वय जर आपण बघितलं इथं वरती तर निश्चित प्रकारे साठ एक वय असेल. त्यांचं वय दाखवलं गेलंय बावीस. दिनकर, अरुण माया दिनकर, अरुण शिला दिनकर, तिघांच्याही पतीचं नाव अरुण दिनकर आहे. तर त्याच्यामध्ये त्यांच्या आडनाव कुणी शेळके लावल, शिंदे लावल, पाटील लावल, ते निवडणूक आयोगाला चालतं हे आपण आपल्याला माहिती आहे. माननीय यशवंत डांगे साहेब, माननीय सुधीर पाटील साहेब, मला याचं उत्तर द्या की आपण श्रीगोंदा मतदारसंघातलं नाव जर इकडं आली तर याला टू टू स्टार द्यायची, तुम्ही तुमचं कर्तव्य दाखवणार नाही का? ही साडेचारशे नावं ही चार प्रभागांमध्ये विभागली गेलेली आहेत. तसंच जी बाकीचे चार हजार तीनशे एक्क्याऐंशी नावं आहेत श्रीगोंदा मतदारसंघामधले आपल्या इथं वेगवेगळ्या प्रभागांमध्ये आलेले आहेत. कुठं तीनशे आले, कुठं चारशे आले, कुठं पाचशे आले, असे वेगवेगळे नावं आले. कारण जर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचे एकाच वेळी निवडणुका झाल्या जे ते घेऊ शकतात, महायुतीवाले हे काही करतात एका रात्री, ते आपण बघितलं. त्याच्यामुळे ते दोन्ही निवडणूक अधिकारी हे सरकार हे घेऊ शकतं. आणि जर झालं तर सकाळी जिल्हा परिषदेची ह्या किती बस मतदान करून, मी जे म्हणतोय श्रीगोंद्यातले नावं इकडं आलेली आहेत, ते तिकडं मतदान सकाळी करून इकडं येऊ शकत नाही का हो? भद्रे श्रीकांत दत्तात्रय, वडिलांचे नाव आहे भद्रे दत्तात्रय, इकडं सुद्धा भद्रे श्रीकांत दत्तात्रय, वडिलांचे नाव आहे भद्रे दत्तात्रय. ठीक आहे. घर क्रमांक दोघांना नॉन ऍप्लिकेबल आहे. एकाच यादी भागामधले, एकाच मतदार यादीमधले अकरा हजार आठशे नव्याण्णव क्रमांक आहे आणि त्यांच्यानंतर यांचा आहे. दोघं जुळे नाहीत, दोघांचे फोटो बघा, दोघं वेगळे वेगळे आहेत ग्रस्त. हे उदाहरण आहे. मग याला का डबल स्टार दिली नाही? मुंबईमध्ये अंधेरीच्या भागामध्ये एका टॉयलेटच्या फ्लशमध्ये हे काहीतरी हजार वोटिंग कार्ड हे इश्यू केले गेले आणि याच्यामध्ये फोटो नाहीये, काही प्रिंटेड नाहीये, असे आहे. हे निवडणूक आयोगाचं उत्कृष्ट असणारं काम ते त्यांनी त्यांच्याच पद्धतीने त्यांच्याच उदाहरणाने ते दाखवून देतात. तुम्हाला आठवत असेल विधानसभेच्या निवडणुकीला प्रत्येक खोलीमध्ये यांनी सीसीटीव्ही इन्स्टॉल केले होते आणि त्यावेळेस माननीय इथले निवडणूक अधिकारी सुधीर पाटील साहेब म्हणले आपला जिल्हा म्हणजे एकदम त्यांनी टशांनी सांगितलं की आपलाच एक जिल्हा आणि आपलेच मतदारसंघ असा आहे ज्याच्याकडे सीसीटीव्ही सगळीकडे इन्स्टॉल केलेले आहेत. मग आम्ही म्हणतो आम्हाला फुटेज द्या, आम्ही म्हणतोय बाहेर गावावरून गाड्या भरून मतदार येतात आहेत, आम्ही कसं काय थांबवणार त्यांना, आमचे कार्यकर्ते कसे थांबवणार, आमचे पोलिंग एजंट कसे थांबवणार किंवा उमेदवार कसा थांबवणार? ते म्हणले त्याची काही व्यवस्था नाही, आम्ही आणि ते तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज देऊ शकत नाही. अशा प्रकारचा इतका मोठा लोकशाहीचा गळा गळ्याला फास लावण्याचा कार्यक्रम हे निवडणूक आयोग, संबंधित सत्ताधारी पक्ष, त्याच्या असलेले सगळे संबंधित मंत्री आणि वरतून त्यांचे जे मोठे मंत्री सांगतात, ज्या पद्धतीने केंद्रीय निवडणूक आयोग हे काम करतं तेच अशा प्रकारची परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या ह्या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये सुद्धा दिसून येते. ज्या दडपशाहीमध्ये हे राज्य शासन आहे, हे स्थानिक जिल्हा प्रशासन आहे, महानगरपालिकेचे महानगरपालिकेचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत, हे याच्यामध्ये करत काय आहे? बीएलओ कडून त्या ठिकाणी आपण का नाही कामं करून घेत? फक्त बीएलओ ला आता ज्यावेळेस मुदत एवढी कमी होती, मी जेवढी माहिती घेतली तर बीएलओ ना दुप्पट मानधन दिलं का? कारण जास्त काम करून घ्यायचं, स्थळ पाहणी करायची, ही खऱ्या अर्थाने शोकांकिका आहे. आमच्या आपल्या नगरमध्येच नितीन भुतारांचं उदाहरण बघा, त्यांनी एक आरोप केला होता की भाजपाच्या त्या ठिकाणी एका कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याकडं ही मतदार यादी अद्ययावत करायला करायची जबाबदारी आणि त्यांच्याकडे काम दिलेलं आहे. परंतु त्याच्यावर कोणी बोललं नाही. त्याच्यावर का नाही भारतीय जनता पार्टीचा एखादा पदाधिकारी बोलला? त्याच्यावर का नाही इथल्या आमदाराच्या एखाद्या कार्यकर्त्यांनी भाष्य केलं? का नाही कुठल्या पदाधिकाऱ्यांनी बोललं की आरोप बेछूट आहेत, खोटे आहेत? इथंच नाही, नगरमध्ये, देशभरामध्ये हीच भयानक परिस्थिती आहे. याला मॅनिप्युलेट करून, विरोधाभास करून, विसंगती करून डुप्लिकेट लोक, बाहेर गावावरून लोक, एक माणूस दोन दोन ठिकाणी वोट करू शकतो. मी जसं सांगितलं, एका व्यक्तीच्या नावावर ज्याचा त्याचा फोटोच अस्पष्ट आहे तो देखील करू शकतो. काही मतदारांनी असं सांगितलं होतं विधानसभेमध्ये, आम्ही वरच्या बोटाला फेविकॉल लावला होता म्हणून वरती जरी शाई लागली तर फेविकॉल काढला, आम्हाला परत जाता येत होतं. आणि असं प्रकारे हे आपलं निवडणुकीचं काम हे अजूनही चालू आहे. एका वोटर तुम्ही ज्यावेळेस रजिस्ट्रेशन नोंदणी चालू होती, ज्यावेळेस आम्ही दुबार नावं चोवीस हजार ते दाखवले गेले, इथं ज्या प्रशासनाला भेटलो त्यांना सांगितलं तुमचं हे कामकाज सगळ्या ह्या कम्प्युटरवर चालतं, इथली इलेक्शन कमिशनची जी साईट आहे ती ऑपरेट का होत नाही? ते म्हणले ती आता एक दीड महिन्यापूर्वी सर्व्हर डाऊन आहे. म्हणलं दीड महिना तुमचा सर्व्हर डाऊन आहे, तुम्ही उत्तर काय देताय याचा विचार करा. ते म्हणले नाही, ही साईटच बंद झाली. म्हणलं उघडून दाखवा. माझ्याबरोबर भगवान फुलसुंदर होते. ते म्हणले नाही, साईट ओपन होतीये परंतु ते चालत नाही. जबाबदारी मी सांगितली ना, ते ढकलतात राज्य निवडणूक आयोगावर, राज्य निवडणूक म्हणतं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर, हे असंच चालू राहणार. आज त्यांना जबाबदारी घ्यायची नाही. दोष मी जसं सांगितलं, प्रशासन प्रचंड दबावामध्ये दडपशाहीच्या मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया सत्ताधारींच्या मनाजोगी ही निवडणूक व्हावी, त्यांच्या पक्षाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सत्ता कशी मिळवता येईल आणि उमेदवार कसे निवडून येता येईल याच्यासाठी ते सगळे प्रयत्न चालू आहेत, असं आमचं ठाम म्हणणं आहे.